या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. हरितपट्ट्यांसाठी धावले उद्योजक, पर्यावरणप्रेमी. महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या आवाहनास दिला प्रतिसाद. सोलापूर. सोलापूर शहर परिसरात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून 33% हरितक्षेत्र निर्मिती करण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोमवार दिनांक शहरातील 3 शहरातील उद्योजक, पर्यावरणप्रेमी संस्था व नागरिकांची बैठक घेतली. आयुक्तांनी केलेल्या आवाहनास मोठा प्रतिसाद देत हरितपट्टे तयार करण्याकरिता उद्योजक, पर्यावरणप्रेमी सरसावले आहेत. शहर हरित व सुंदर करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. बांधकाम परवानगी देताना ग्रीन बिल्डिंग प्रकल्पास चालना देण्यासाठी स्वतंत्र धोरण अवलंबण्यात येईल. येणाऱ्या पावसाळ्यात वृक्षारोपण करण्यासाठी झोननिहाय नियोजन करून परिसरातील शाळा व संस्थांना त्यामध्ये सहभागी करून घेतले जाईल. त्यासाठी स्पर्धाचे आयोजन करण्यात येईल. पुणे शहराच्या धर्तीवर वृक्ष प्राधिकरण पुनर्गठन करण्यासाठी सविस्तर प्रस्ताव तयार करण्यात येईल. बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त पर्यावरण विभाग शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, धवल शाह यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, अंबादास बिंगी, पंकज चिंदरकर, नरेंद्र गायकवाड, अनिल जोशी, डॉक्टर मनोज देवकर, नारायण पाटील, बँक ऑफ बडोदाचे अमित चौधरी, पवन देसाई, अभिषेक बदलापुरे, विजय जाधव, भारत पाटीलसह सामाजिक संघटना, वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी, उद्योजक उपस्थित होते. ओपन स्पेसवर वृक्षारोपण. CSR निधीमधून प्राणी संग्रहालय परिसरामध्ये कमीत कमी 30% हरित क्षेत्र विकास करण्यासाठी आराखडा तयार करण्यात यावा. अक्कलकोट रोड MIDC परिसरातील ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण करण्यासाठी संस्थांच्या मागणी अर्जानुसार प्रस्ताव मान्यतेसाठी सादर करावेत. शहरातील उपलब्ध ओपन स्पेसची स्वतंत्र यादी तयार करून वृक्षारोपण करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावी, यावर चर्चा झाली. याला चांगला प्रतिसाद मिळाला. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.